देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतोय आणि मी तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या बाराव्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आजच्या या भागात सरदार पटेल खेडा सत्याग्रहातून एक नेते म्हणून कसे पुढे आलेत हे आपण पाहणार आहोत. गुजरातमधील खेडा सत्याग्रह ही जशी भारताच्या स्वातंत्र्य इतिहासातील एक अतिशय महत्त्वाची घटना आहे, तशीच सरदार पटेलांच्या जीवनातली सुद्धा. या लढ्यानं त्यांना भारतीय स्तरावर एक नेते म्हणून वेगळी ओळख मिळवून दिली. गांधीजींची आणि सरदार पटेलांची भेट झाली तेव्हा सरदार पटेल हे बेचाळीस वर्षांचे होते, तर गांधीजी अठ्ठेचाळीस वर्षांचे. त्यावेळी गांधीजी नुकतेच दक्षिण आफ्रिकेचा आपला दौरा आटोपून परत आले होते आणि भारतात त्यांचं प्रचंड स्वागत झालं. अनेकांनी गांधीजींचं शिष्यत्व पत्करलं. त्यात पंडित नेहरू, सी राजगोपालचारी यांच्यासारखे नेते. पण सर्वसामान्य जनतासुद्धा गांधीजींची अनुयायी बनली होती. काही मंडळी गांधीजींच्या कार्यानं भारावून जाऊन त्यांची अनुयायी झाली होती, तर काही विचारपूर्वक. सरदार पटेलांनी गांधीजींचं शिष्यत्व विचारपूर्वक स्वीकारलं. त्यांची वकिली ऐन भरात असताना आणि त्यांच्यावर त्यांच्या दोन लहान मुलांची जबाबदारी असताना सगळा त्याग करून देशासाठी वाहून घेणं ही गोष्ट वाटते तेवढी सोपी नक्कीच नव्हती. पण तो त्याग, ते समर्पण सरदार पटेलांनी केलं. गांधीजींच्या सहवासात सरदार पटेल अंतर्बाह्य बदलले. त्यांची कोट, शर्ट, फेल्ट हॅट जाऊन आता त्या जागी पुन्हा पूर्वीचाच साधा पोशाख आला. आता ते धोतर, कुर्ता, जाकीट या पेहरावात वावरायला लागले. पायातले साहिबी बूट जाऊन वाहणं आल्या. गांधीजींना प्रिय असलेल्या अहिंसा, शांतता, सत्याग्रह यासारख्या तत्वांचा ते पुरस्कार करायला लागले. पण अर्थातच पटेलांनी स्वाभिमानाशी कधीही तडजोड केली नाही, हे त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य होतं.
गांधीजींना सुद्धा पटेल यांचा कडक शिस्तप्रिय स्वभाव कमालीचा आवडला आणि आपल्या आंदोलनाचं नेतृत्व पटेलच उत्तम प्रकारे करू शकतील याची त्यांना खात्री होती. म्हणूनच खेडा सत्याग्रहाचे प्रमुख म्हणून गांधीजींनी सरदार पटेलांवर जबाबदारी सोपवली आणि ही निवड पटेलांनी सार्थ ठरवली. एखादा नेता आपले अनुयायी किंवा कार्यकर्ते कसे निवडतो यावर त्याच्या नेतृत्वाचा दर्जा अवलंबून असतो असं गांधीजी म्हणायचे. सरदार पटेलांनी आपल्या कार्यकर्ते आणि अनुयायांची अशी कार्यक्षम, शिस्तशीर आणि भक्कम फळी उभी केली की पुढं तीन दशक तीन दशकं स्वातंत्र्य लढ्यात त्या सगळ्यांनी मोठं योगदान दिलं. गांधीजींनी गांधीजींना आपण नेमलेल्या या नेत्यावर कधी पश्चाताप करण्याची वेळ आली नाही. उलट त्यांनी वेळोवेळी सरदार पटेलांचं कौतुकच केलं. सरदार पटेलांची निवड ही आणखी एका अर्थानं वैशिष्ट्यपूर्ण होती. गांधीजींनी सत्याग्रहाचं नेतृत्व ना देशातील जनतेला प्रिय असलेल्या नेहरूंवर सोपवलं ना सी राजगोपालाचारी यांच्यासारख्या नेत्यांवर. त्यासाठी त्यांनी निवड केली ती सरदार पटेलांची आणि गांधीजींचा विश्वास पटेलांनी सार्थ ठरवला. मंडळी, गुजरातमधला खेडा सत्याग्रह अनेक अर्थाने महत्त्वपूर्ण आणि गांधीजींनी केलेल्या चंपारण्य सत्याग्रहापेक्षा वेगळा होता. चंपारण्य सत्याग्रह फक्त नीळ पिकवणाऱ्या शेतकऱ्यांवर ब्रिटिश करत असलेल्या अन्यायाविरुद्ध होता. खेडा सत्याग्रहाला मात्र व्यापक परिमाण लाभलं होतं. गुजरातमध्ये एकोणावीसशे सतरा साली झालेल्या प्रचंड पावसानं ओला दुष्काळ पडला होता. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पावसानं हिरावून घेतला होता. रब्बीचं पीकसुद्धा म्हणावं तसं हाती लागलं नव्हतं. त्यामुळे शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली होती आणि अशा परिस्थितीतच ब्रिटिश शासनानं सारा वसुलीची मोहीम सक्तीनं राबवायला सुरुवात केली. शेतकरी अशा रीतीनं आसमानी आणि सुलतानी संकटाचा सामना करत होता. गांधीजी आणि सरदार पटेलांच्या नेतृत्वाखाली अठरा हजार शेतकऱ्यांच्या सह्यांचं पत्र ब्रिटिश सरकारला पाठवण्यात आलं.
त्यांची मागणी फक्त एवढीच होती की दुष्काळामुळं शेतकरी शेतसारा भरू शकत नाहीत, तेव्हा ही शेतसारा वसुली लांबणीवर टाकण्यात यावी. पण संवेदनाहीन ब्रिटिश सरकारनं या शेतकऱ्यांच्या मागणीला आणि गांधीजी आणि सरदार पटेल यांच्यासारख्या नेत्यांच्या विनंतीला वाटाण्याच्या अक्षता लावल्या. पण एवढं करून थांबेल ते ब्रिटिश सरकार कसलं? त्यांनी सारा वसुली अधिकच सक्तीची केली आणि शेतकऱ्यांवर अनन्वित अत्याचार सुरू केले. शेतसारा भरण्यासाठी काही शेतकऱ्यांना तर कर्जानं पैसा घ्यावा लागला. घरातल्या मुलाबाळांना उपाशी ठेवून हे कर्ज फेडावं लागलं. काहींवर तर आपल्या जमिनी गहाण टाकण्याची वेळ आली. काहींच्या जमिनी सरकारनं जप्त केल्या. एवढं करूनही सरकारचं समाधान झालं नाही, तेव्हा घरातली दुभती जनावरं जप्त करण्यापर्यंत सरकारची मजल गेली. आणि मग मात्र गांधीजी आणि सरदार पटेल यांच्या हाती सत्याग्रह करण्यावाचून काही पर्याय राहिला नाही. आठ मार्च एकोणावीसशे बावीस या दिवशी गांधीजींनी सत्याग्रहाची घोषणा केली. या लढ्यामध्ये गुजरातमधले सहाशे गावांमधले शेतकरी सहभागी झाले. या सत्याग्रहात महिलांचाही सहभाग मोठ्या प्रमाणावर होता. या महिला आपल्या घरातील कर्त्या पुरुषांच्या पाठीमागे सत्याग्रह करण्यासाठी, त्यात भाग घेण्यासाठी आग्रह करू लागल्या, त्यांच्या पाठीमागे उभ्या राहिल्या. हे गांधीजी आणि सरदार पटेल यांच्या नेतृत्वाचं फार मोठं यश होतं. या सत्याग्रहाच्या दरम्यान गांधीजींना काही कामासाठी इंदोर आणि दिल्ली इथं जावं लागलं. या काळात सत्याग्रहाची धुरा पूर्णपणे सरदार पटेलांच्या खांद्यावर होती. या काळात सरदार पटेल तहान भुकेची पर्वा न करता गावोगाव फिरले. अत्यंत कडक उन्हाचा सामना त्यांना करावा लागला. बऱ्याच वेळा त्यांना पायी चालत जावं लागलं. गावागावात फिरून त्यांनी लोकांचं मनोधैर्य टिकवून ठेवलं. त्यांनी केलेल्या भाषणामुळे लोकांमध्ये नवचैतन्य फुंकलं गेलं. त्यांनी लोकांना शेतसारा भरू नका असं आवाहन केलं. ते आपल्या भाषणात एका गाढवाचं उदाहरण लोकांना द्यायचे.
गाढव ओझं सहन करतं. मालक त्याच्यावर एक मण ओझं लादतो. ते गाढवानं सहज वाहून नेलं की मग तो दीड मण ओझं लादतो आणि मालकाच्या अपेक्षा वाढतच जातात. गाढवाच्या कष्टाची, त्रासाची जाणीव त्याला असत नाही. तुम्ही हे तुमच्यावर लादलेलं शेतसाऱ्याचं ओझं फेकून द्या. सत्याग्रहाची ही ठिणगी उद्या देशभक्तीची मशाल होईल. तुम्ही आज जो त्याग आणि कष्ट सहन करता आहात त्याचा फायदा भविष्यात तुम्हाला नक्कीच होईल. भारत देश तुमच्याकडे मोठ्या आशेनं पाहतोय. तुम्ही नवभारताचे निर्माते आहात. पटेलांच्या या शब्दांनी लोकांवर जादू केली आणि हजारो लोक सत्याग्रहात सामील झाले. या गोष्टीची दखल ब्रिटिश शासनाला घ्यावीच लागली. सुमारे तीन महिन्यांच्या प्रदीर्घ लढ्यानंतर शेतसारा वसुली थांबवण्यात आली असं सरकारनं जाहीर केलं. हा सत्याग्रहींचा मोठाच विजय होता. त्यामुळे संपूर्ण देशभरात देशभक्तीची लहर उसळली. गांधीजींनी या यशाचं श्रेय सरदार पटेल यांच्या नेतृत्वाला दिलं, तर सरदार पटेलांनी या यशाचं श्रेय जनतेला आणि शेतकऱ्यांना दिलं. या सत्याग्रहानं सरदार पटेलांचं नाव संपूर्ण देशभर पसरलं आणि गांधी, नेहरू, लोकमान्य टिळक यांच्यासारख्या नेत्यांच्या पंक्तीत ते सन्मानानं जाऊन बसले. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. सरदार पटेल यांच्या प्रेरणादायी चरित्राचा आणखी काही भाग आपण पुढच्या भागांमध्ये पाहणारच आहोत. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.
चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.